बरोबर फोटो निकाल.
एकदम धुराच असल्यावानी आहे.
हो, हो.
बाहेर आम्ही
वाकड्यात वाकड्या लागायचे, याच्यात दिवे लावायचे.
ते पाल हे.
हो नाही, पण माझी बसण्याची खुर्ची, त्याच्यात मी आसन करायचो बसून, याच्यात ध्यान.
हा.
अशा ठिकाणी तारा बसायचं.
हा, हा.
बसून सकाळी 6 तास, संध्याकाळी 6 तास या ठिकाणी ध्यान करायचं.
याच्यात होतं ना.
हो. याच्यामध्ये, याच्यावर तर राहायचे साप.
साप, हा.
वरून पाचकट. मावशा म्या संग इथं झोपायची.
हा.
मी इकून झोप, संतोष झोपा आडवा.
हा.
सकाळी उठले की आमची आंघोळी, आणि मग या एवढ्याशा छोट्याशा आसनामध्ये बसून जप करायचा.
हा.
सकाळी उठलं की तिकून सूर्योदय निघला की मग इथं ध्यान बाहेर.
बाहेर, हा.
इथं रेती टाकलेली होती.
हा, रेती.
रेती होती याच्यात.
हा.
पायाला रुतू नये म्हणून काही. इथून झाल्यानंतर मग तिकडं, तिकडं, इकडं तर सगळ्या लोकांच्या खोप्या राहायच्या.
हा.
वारीला आलेले लोक.
वारी, हो, हो.
खूप गर्दी राही इथं, हे फुल भरून राही. आणि हे चौकोन पॅक. डोसक्या इतकायला जवळपास हे राही.
हा, आणि
कंपन.
हा.
इथं माझा झेंडा एक वेगळा.
हा. आणि ते
त्यातला एक वेगळा.
हा. आणि त्या लिंबावर ना एक.
आणि त्या लिंबावर एक झेंडा. आणि मग उठलो तारा, आम्ही इकडे यायचं. इथं येऊन मग स्पेशल जे येत गेले भेटायला, त्यांना इथे येऊन भेटायचं या आसनावर. आणि आता हे अशी अवस्था पाहून मन किती खिन्न भिन्न वाटायलं. ज्या जागी 12-13 वर्ष साधना केली ते ठिकाण आज असं. म्हणजे आज जिथपासून तयार झालो ते ठिकाण असं. इथं माझे दोन लोड राहायचे, इथं पाचकटाचं, तणकटाची अशी खोपी एक वरून, इकून दरवाजा असा, आणि मावश्या मै बॉडीगार्ड.
हो.
मावश्या हातात काठी घेऊन तयार.
इथं
हो.
कडगर.
कडगरा तिथं राहायचे. मावशी आम्ही इथं बसायचं. दिवसभर आमची सेवा चालायची. आणि संध्याकाळ झाली, सगळे लोक कोण गेलं का, कोणी राहिलं का मावशी? मग मावशान मावशीला आवाज द्यायचा एकदा, कोणी असन तर या रे बुवा आता उठायले.
हा.
म्हणजे 400 आणि 500 लोकाला एका दिवशी भेटणं दिवसभर शक्य नव्हतं.
मग काही दिवसाला दुसऱ्या दिवशी वारी, मग त्या लोकांचं जेवणाची व्यवस्था, कारण एवढ्या मोठ्या जंगलामध्ये बुवा अन्नपाण्याची व्यवस्थाच कुठंच नाही,
हो.
काहीच नाही.
काहीच नाही, जवळपास काहीच नाही.
काहीच नव्हती. आणि सुरुवातीला जेव्हा या ठिकाणावर आलतो आपण त्यावेळेस म्हणजे फक्त मावशी मावशी आहेच ओळखीचे.
हो.
मग एक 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 वाढत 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 मग सगळा परिचय झाला इकडं. आणि तेव्हा खूप भयंकर जंगल होतं. आता तर म्हणजे शेत्या झाल्या चौकड, इतकं जंगल होतं की माणसाला दिवसा इथं जर येतो म्हटलं तर ते 2 ते 3 माणसं मिळून त्या रस्त्यावर इकडे यायची.
हो हो.
हा.
वा.
आणि आल्यानंतर त्या माणसाला मंदिरही सापडत नव्हतं, इतकी झाडी होती दाट इथं, पळसाची झुडपं आणि साप हमेशा.
हं.
आणि आज ते जेव्हा पाहिलो आपण की एवढंसंच मंदिर, तिथं इतके 13 वर्षे गेलेला काळ,
हो.
आज जिथं हे झाडी जंगल आहे तिथं बुवा एकेकाळी जसं आज रोजी कासोळा या ठिकाणी आपल्याला वाटते की बुवा असं सगळं मोकळं मैदान, झाडं, रोज पाणी, सडा सारवण, आणि तुम्ही सगळेजण ते येणार जाणारे लोक, तेव्हा म्हणजे मोजकेच होते नाही इथं.
हो हो.
हो.
आणि आजही इथं लाईनीची व्यवस्था नाही. तर त्या 12-13 वर्ष म्हणजे कसे दिवस गेले असतील बिना लाईनीचे, चार्जिंग नाही, मोबाईल संपर्क नाही,
हा. हो ना.
नाही.
आणि कुठल्या प्रकारचे काही संकट आलंही नाही.
आलं नाही.
पुसदून पैदल निघायचं
हा.
नाही मावशा,
हो. पिपळदरी.
पिपळदरी मधातल्या मार्गानं
हो, मधातल्या मार्गाने पायानं जायचे.
वसंतनगर, पिपळ ते खडकदरी, धनज मौदरी असं करत करत या कमानीपासून एक तिकून असं संध्याकाळी सकाळी 6ला पासून निघायचं, संध्याकाळी 6:30-7 वाजेपर्यंत म्या इथं यायचं.
हा. हं. हा. हो.
आणि इथं आल्यानंतर ते तेवढे लोक वाट पाहायचे
हो ना.
खोप्या बांधून की बा महाराज आले, महाराज आले.
काही नाही.
2007मध्ये म्या पोटाचं ऑपरेशन झालं आणि आम्ही सेवेसाठी 8 दिवसानं वापस इथं.
हा.
ऑपरेशन झालं की 8 दिवसानं वापस. आदळत आदळत गाडी ऑटोत बसून धनसळच्या आपल्या ऑटोत आलतो जावीच्या वडिलाच्या.
हां.
म्हणजे सांगायचं एक की बा ते काळ आणि ह्या काळात किती फरक आहे.
लय फरक आहे.
खूप फरक आहे.
आज सगळ्याला जरी VIP treatment मिळाली आपल्या आश्रमात, पण इथं त्या जंगलात म्हणजे आम्ही असे राहिलो की त्यावेळेस खूप कठीण काळ होता.
हम्म, हम्म.
लय कठीण.
कठीण काय कठीण दिसायला लागलं इकडं.
हं.
हम्म.
आज रोजी 2024मध्ये जर हे जंगल असं असेल तर हे आजपासून 15-20 वर्ष अगोदर कसं असेल.
हम्म. हम्म.
आणि एवढ्यासाठी जंगलामध्ये राहून साधना काय केली असेल तर तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठीच.
हो हो.
आणि ज्यावेळेस सुखासाठी साधना करून घरदार सोडून जंगलात राहते माणूस एकाच कपड्यावर. आज जर साधं कुठं बाहेर जातो म्हणलं तर माणूस 2 जोडी कपडे घेते आणि सगळ्यात टॉपमध्ये मी दिसावं म्हणून ते कॅलर स्प्रे, परफ्यूम, दाढीला काळं लावणं, केस त्याचे सगळे टाईट होते एकदम, कारण की मी सगळ्यापेक्षा वेगळा दिसावं.
हो. हो.
पण या जंगलामध्ये राहून कोण पाहत होतं? सकाळी उठलं की सकाळी थंड्यागार पाण्याने आंघोळ करायचं.
हो.
आणि थंड्या पाण्यात नाही मावशा?
थंडी पाण्याने. हो.
आणि बरेच वेळ तर असं व्हायचं की आंघोळीला तर बसायचो आम्ही, पण त्या गोट्याखाली सर्प,
हो.
वरून आम्ही आंघोळ करायची आणि खाली सर्प राहायचा.
हो.
पण ते दिवस आज राहिले नाहीत. आणि आज हे सर्व पाहून म्हणजे पुन्हा पहिल्या जुन्या आठवणी यायल्या ना.
हो.
संतोष ते मग आलेले, संतोष पाईकराव, मावशी, मावशा, या सगळ्याच्या सानिध्यामध्ये 12-13 वर्ष गेले. आणि केव्हा तितके दिवस गेले आज आम्हाला वाटत नाहीत की आपले मावशा तितके दिवस राहिलो म्हणून.
नाही. हो.
नाही?
नाही.
पाहता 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 एकामागे एक दिवस निघत गेले आपले.
हो.
मग देवी होती बाहेर आशिष, ते वट्यावर देवी होती. मग आम्ही <clears throat> 10-10 रुपये, 5-5 रुपये जमा करायचे.
हो.
पाच पत्र फक्त टाकलेली होती पुढं. आणि त्या पाच पत्रावर आता मंदिर बांधायचं, तर मग आम्हाला ढबर लोखंड भेटत नव्हतं. मग या ठिकाणी आम्ही गोटे खदले आणि गोटे खदून ढबर काढून मग ते देवीची प्राणप्रतिष्ठा केली आतमध्ये.
हो.
हो, ही मूर्ती तिथून काढली खालून, ते जे आता लिंबून झाड आहे का, त्या झाडाखालून 6 फुटाच्या खोल होती जमिनीत.
हो.
आणि ते मूर्ती काढल्यानंतर मग इथं मग लोक येत गेले, लोकांना माहीत होत गेलं. आणि आज या स्वरूपामध्ये देवीचं मंदिर उभं आहे आपलं. त्या तिथून काढलेली आहे, ते लिंबून झाड आहे का, बस तिथूनच आहे ते. तिथं होती मूर्ती पहिली हे. आणि ही मूर्ती बनवली नाही, काही नाही, जमिनीतून निघलेली अशी. तर हे अशा हिशोबानं इथं आमची बारकी खोपी होती तारा महाराज, अशी आडवी तोंड करून, नाही मावशा? पाहता पाहता दिवस गेली आमची. जंगल पण अजूनही कायम आहे. एका रात्री इथं मोठा वाघ आलता. हो, डुक्कर धरलं होतं त्यानं आणि तोंडात डुक्कर धरून ते व्हाव व्हाव डुक्कर वडायलं आणि त्या डुकराला सोडून ते वाघ. आणि रात्री बा काय आवाज आला म्हणून आम्ही पाहिलो, बॅटऱ्या नव्हत्या जवळ.
आम्ही येऊन पाहिलं तर काय, तर पिवळ्या पट्ट्याचा मोठा वाघ, पळाय बी येईन, वडाय बी येईन आणि खोपीत कोणीच नाही.
हो.
मी आणि संतोष आणि मावशी मावश्या, या मावशी मावश्या झोपून आम्ही आता बुवा बोलाव कसं, बोललं तर वाघ येते. मग आम्ही पेटवले त्यातले चादरी,
ठेंबे केले.
टेंबे चादरी पेटवून फेकल्या बाहेर. त्या वाघ आणि डुकर इकडं घेऊन गेला.
हो.
ते या ठिकाणी देवी काढली, जिथं आता गहू जे पेरलेलं आहे त्या ठिकाणी.
हो.
त्या तिथे ते गोटे दिसतात.
हो, तिथं ते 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 गोटे ठेवलेले, तिथून काढली.
एक काढले.
हो. त्याच्यानंतर मग हे काही दिवस 15 ते 20 दिवस तशीच पूजा केली इथं त्या जागेवरच देवीची.
त्या जागेवरच का?
आणि त्याच्यानंतर मग ती देवी इथून पूजा करून इथून मग तिथं 5 पत्राचं, आणि ते पत्रे असे होते फुटलेले
हो.
आपल्याला ते कोणतरी दे फुटलेले पत्र देईल ते मावशा नाही भीमादान गिलादान.
हो. हो.
मग ते पत्र आम्ही इथं टाकला मंडप, आणि तिथं ती देवी तिथं बसवली. तर तिथं 7 वर्ष देवी बाहेर होती.
हेच आणली होती.
7 वर्षानंतर मग ढबर बांधकाम केलं आणि ते आज ते मंदिर बांधलं. तिथून म्हणजे मग मग यात्रा सुरू झाली. आणि आज सगळ्याला
गुरुदेव, पहिल्या इथल्या सेवेत आणि तिथल्या सेवेत तुमचा नेमका फरक काय वाटते तुम्हाला? बुवा आनंद आणि तिकडचा आनंद, इकडचा आनंद.
बापरे, इथं माझी खऱ्या हृदयाची सेवा होती. म्हणजे जे येईन त्याला ते जे येईन ते माझ्यासाठीच येत गेला.
हो.
आता तिथल्या सेवेमध्ये मला झाडाची सेवा, माणसाची सेवा, गाईची सेवा, म्हणजे माझी सेवा वाटल्या गेली.
हो.
आणि स्वतःला जे टाईम पाहिजे ते टाईम इथं भेटत गेला ध्यान धारणेसाठी, साधनेसाठी.
हो.
आता त्या ठिकाणी म्हणजे तेवढं नाही भेटत. आता तिथं गाडीतून उतरल्या उतरल्याच सगळेच कामं लागतात मागं.
हो.
तू काय केलं, त्यानं काय केलं, त्यानं काय केलं, तारा महाराज कुठं गेला. इथं म्हणजे कुठं जायचं काम नव्हतं.
नाही.
आणि शुक्रवार आणि मंगळवार 2च दिवस भेटायचं.
हं.
बाकी एरवीच्या काळात हे पहा जंगल आहेच. या जंगलामध्ये मी मावश्या, मी ध्यानाला बसायचं आणि मावशानं माझ्यापाशी अशी हातात काठी घेऊन साईडनं उभं राहायचं.
हो.
आणि जीव जनावर येऊ नये, मग कवा सकाळी बसो तर कवा संध्याकाळी उठो, संध्याकाळी बसलो तर मग रात्री 12-1 वाजता उठो, मग मावशीनं तर मावशांना येऊन आम्हाला उठवायचं. अशा जीवनात काही घटना घडल्या की त्या घटना म्हणजे अस्मरणीय आहेत, म्हणजे विसरूच शकत नाही त्या गोष्टी. म्हणून या प्रत्येक झाडासंग माझा संबंध आलेला आहे. प्रत्येक झाड म्हणजे माझ्या देखरेखीत मोठं झालं आहे. हे झाड, हे झाड. पण तेव्हा एवढी शेतीबाडी इकडं कुठंच नव्हतं, एवढं जंगलच होतं. शेती पिकायचा तर विषयच नव्हता.
नाही.
पाणी नव्हतं इथं, नाही मावशा?
नाही.
आपल्याला पाणी इथून आणावं लागायचं खालच्या विहिरीहून.
हो. खालच्या इथे.
या झाडाच्या खाली जी विहीर आहे त्या विहिरीवर मग बैलगाडीनं पाणी घेऊन वरतं यायचं. म्हणून कासोळ्याला जी सुविधा आज आहेत
हो.
त्या सुविधा म्हणजे खूप VIP झाल्या. आणि जिथून आम्ही निघलो तिथं तुमच्या डोळ्यापुढं ठिकाण आहे, तिथं आजही पाय ठेवायला जागा नाही, इतकी कचरा इचू काढा आहे. आणि तिथं जर तुम्ही चितपट करून असे जर पैसे फेकले तर कुठे सापडतील रुपया तुम्हाला. मग माझाच तुम्हाला सगळ्याला एक प्रश्न आहे की इथल्या गुरुत आणि तिथल्या गुरुत तुम्हाला काय फरक वाटते?
इथले गुरु तर बघितले नाही आम्ही, पण तिथले गुरु तुमचं जीवन आता सांगितल्याप्रमाणे तिथलं जीवन तुमचं खूप दगदगीचे वाटते.
<laughs> हो.
म्हणजे सगळं सुविधा वाढल्या पण तेवढा ताण तणाव पण वाढला तुमच्या मागं.
हो, बराबर.
डेव्हलपमेंट करायची, कोण वेळेवर साथ देते, कोण वेळेवर साथ देत नाही.
हो, बराबर.
इथे सगळे निस्वार्थ लोक होते तुमच्यासोबत, कोणाचं घेणं नव्हतं, कोणाचं देणं नव्हतं.
कोणीच कोणाला स्वार्थ नव्हता, काही नव्हतं.
पण तिथे आज बी जे पण जुडल्या जाते ते स्वार्थासाठी.
बराबर
कोणी तोंडानं बोलून दाखवते तर कोणी मनात ठेवून स्वार्थ ठेवते. तरी पण तुम्ही तिथं इथल्याचं तर कल्याण केलंच केलं आणि तुम्हाला सर्व कळून तिथल्या पण तुम्ही आज कल्याण करत आहात.
बराबर बराबर. खरी गोष्ट आहे ना. इथं एकटाच होतो, तिथं तुम्ही एवढे जण असून बी मनाला शांती नाही.
हो. आणि एवढे जण असून पण आम्ही तिथं तुम्ही एकटे आहात सदा, असं तर मला वाटतंय.
आणि तिथं सगळेजण तुम्ही म्हणता ती गोष्ट खरी आहे, इथं मी एकटा असून पूर्ण होतो.
हो.
हो.
आणि त्या कासोळ्याला म्हणजे एवढे जण तुम्ही असून बी मी एकटा आहे. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या काही सुविधेनं येते, आपल्या वेळ काढून तिथं येते, आपले रिकामपण जेव्हा होते तेव्हा तिथं येते.
हो. हो.
गुरु आणि शिष्याचा जे धर्म आहे ते खरोखर मी जर जगलो असन तर तीव्रंग याच गावी. जे शिष्य काय राहते आणि गुरु काय राहते याचं म्हणजे जिवंत जर प्रमाण जर पाहिलं तर या जंगलातले, या माळपट्टीतले अनाडी भोळे गोर गरीब लोक आणि या बिचाऱ्या माणसाला म्हणजे काय नॉलेज त्याचं.
हो.
आता मावशाला जर पाहिलं तर मावशाला काय मोबाईल होता का आमच्यापाशी तेव्हा?
नाही.
काहीच नव्हतं. म्हणजे हे ते जुने सेवक मय की ज्यानं ती सेवा त्या काळमा पाहिला आणि त्या काळातून आजही प्रवासात संघच आहेत ना. भले जरी मी इकडं येत नसन, म्हणजे कमी प्रमाणात माझं येणं जरी झालं तरी लक्ष तर राहतेच ना.
हो.
मावशा आजही मंदिरावर आले की नका जाऊ मावशा थांबा. म्हणजे आपुलकी जी इथं आहे या ठिकाणाशी जी माझी आपुलकी आहे, जे मग प्रेम आहे, या ठिकाणाशी जे माझ्या भावना जुटलेल्या आहेत ते तेवढ्या भावना आपल्या कासोळ्याशी अजून नाही जागल्या.
हो.
तिथं मी एवढ्या सगळे असून तिथे एकटा आहो आणि इथं मी एकटा असून मी एकटा पूर्ण होतो, कारण मी माझ्या उद्देशाला धरून इथं.
हो.